अकोला शहरातील खदान पोलीस ठाण्यात हद्दीत एका अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिचे अश्लील व्हिडिओ, फोटो व्हायरल करण्याची धमकी देत तिच्यावर अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीकडून त्या पीडितेला मारहाण करत शोषण केल्याची घटना समोर आली आहे. याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, तर पीडितेचे अश्लील फोटोही व्हायरल करण्यात आले आहे. एका सामाजिक कार्यकर्त्याच्या मदतीने पीडितेच्या आईकडून अकोल्यातील खदान पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून या प्रकरणी तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणातील आरोपी हे अल्पवयीन असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. मात्र यामध्ये अधिक चौकशी करण्यात येत आहे. आरोपींनी पीडित मुलीचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ काढून इंस्टाग्रामवर व्हायरल केले आहे. दरम्यान या प्रकरणी आणखी पीडित आणि आरोपी वाढण्याची शक्यता देखील आहे. त्यामुळे पोलिसांनी त्या दिशेने तपास सुरू केला आहे.
483/25 फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून BNS section 64, 65, 118(1), 351(2), 137(1), ॲट्रॉसिटीचे विविध कलम आणि pocso कायदा चे कलम 4(12 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर पीडित जी मुलगी आहे तिच्यावरती जो आरोपी आहे, आरोपीने बलात्कार केलेला आहे आणि तदनंतर त्याचे त्या संबंधाचे फोटो व्हायरल करण्याची धमकी दिल्या कारणाने खदान पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याचा तपास स्वतः आम्ही करत आहोत. तर जे घडण्यात अपडेट होत राहील ते आपल्याला या आपल्यामार्फत कळवण्यात येते.
सर, त्याचा मारहाणीचा व्हिडिओ देखील एक व्हायरल होता.
बरोबर आहे, तो मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्या कारणाने त्या अनुषंगाने त्या विविध कलम ते पण ॲड करण्यात आलेले आहेत आणि त्याचं कारण काय, इंटेन्शन काय, ते सर्व तपासामध्ये शोध घेण्यात येईल.
सर, या प्रकरणामध्ये आणखीन एक मुलगी आहे, ती अमरावतीची आहे असं ऐकण्यात आलं. तर यापुढे आणखीन तपास होईल?
तपासाचा भाग आहे, त्याच्यातून अजून इतर काय बाबी निष्पन्न होत असतील, कोण इतर पीडित असतील, इतर आरोपी असतील, सर्व निष्पन्न करण्यात येतील.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.